नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी स्कॉलरशिपला बसलेले जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आज आपण अत्यंत महत्त्वाचा टॉपिक या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. टॉपिक आहे आपला समांतर रेषा व लंब रेषा. ठीक आहे, आज आपण Swadhyay पूर्ण सोडवून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. प्रश्न पहिला आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, तर पुढील पैकी कोणत्या आकृतीतील रेषा लंब रेषा आहेत असं आपल्याला विचारलेलं आहे. लंब रेषा याचा अर्थ काय होतो, तर लंब रेषा म्हणजे दोन रेषा एकमेकांना काय करतात तर काटकोनामध्ये छेदतात. ठीक आहे, आता या चारी आकृतीचं निरीक्षण केलं तर ही जी दुसरी आकृती आहे त्यातल्या ह्या दोन रेषा एकमेकांना काय म्हणतात तर काटकोनामध्ये छेदतात, त्यामुळं लंब रेषा म्हणजेच आकृतीतील रेषा लंब रेषा आहेत, म्हणजे या दोन रेषा एकमेकांना काय आहेत तर लंब आहेत, म्हणजेच दुसरा पर्याय या ठिकाणी काय आहे बरोबर आहे. ठीक आहे, आता बघा दुसरा प्रश्न काय सांगितलेला आहे तो सुद्धा तसाच आहे. तर यामध्ये आपल्याला विचारलेला आहे पुढीलपैकी कोणत्या अक्षरामध्ये आपल्याला लंब रेषा आढळतील. आत्ताच आपण बघितलं बघा, यामध्ये ए, टी, डब्ल्यू आणि व्ही आहे. लंब म्हणजे एकमेकांना काय असायला पाहिजे, नव्वद अंशामध्ये छेदायला हव्यात. मग आता हे जे आत्ताच काढलं होतं ते आपण काय केलं, अशा पद्धतीने जर रेषा काढल्या, ही एक रेषा आणि ही एक रेषा, जे एकमेकांना काय करतात नव्वद अंशामध्ये छेदतात, म्हणजेच काटकोनामध्ये छेदतात, म्हणजेच दुसरा पर्याय या ठिकाणी काय असणार आहे बरोबर असणार आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडं. आता इथं बघा, दोन परस्परांना लंब असणाऱ्या रेषा कोणत्या प्रकारचा कोन करतात. आत्ताच बघितलं आपण, तर किती प्रकारचा, नव्वद अंशाचा कोन तयार करतात, काटकोनात छेदतात म्हणजेच काय करतात तर नव्वद अंशामध्ये छेदतात. ठीक आहे, तर यामध्ये काटकोन हा पर्याय जो आहे तो काय आहे बरोबर आहे. काटकोन म्हणजेच नव्वद अंशामध्ये त्या दोन रेषा एकमेकांना छेदतात, म्हणजेच त्या दोन रेषा एकमेकांना काय करतात तर लंब असतात आणि त्यालाच आपण काय म्हणतो काटकोन, म्हणजे नव्वद अंशाच्या कोनालाच आपण काय म्हणतो तर काटकोन असं म्हणतो. ठीक आहे, चौथा प्रश्न काय दिलेला आहे बघा या ठिकाणी, तर पुढीलपैकी कोणत्या पर्यायात समांतर रेषा आढळतील असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा पर्याय दिलेला आहे आपल्याला, तर मैदानावर आखलेले वर्तुळ, वर्तुळ आहे त्या वर्तुळात आता समांतर रेषा असणार आहेत का आपल्या, नाही. एकाच पंख्याच्या पाती, आता पंख्याला तर किती पाती असतात तर तीन पाती असतात, कधी कधी चार असतात, बरोबर, तर त्या सुद्धा समांतर आहेत का, नाही. खोडाच्या एकाच बेचक्यातून फुटलेल्या दोन फांद्या, आता एक खोड आहे आणि त्या खोडातून काय झालेले आहेत फुटलेल्या दोन फांद्या, यामध्ये पण कोणता कोन असणार आहे का किंवा त्या रेषा समांतर असणार आहेत का, नाही.
आता टेबल टेबल जर घेतलं आपण, ठीक आहे, तर या पद्धतीनं आपण काय करतो, चित्र काढतो. ठीक आहे, तर यामध्ये बघितलं तर समोरासमोरील कडा असं सांगितलेलं आहे. टेबलाच्या समोरासमोरील कडा म्हणजे ह्या कडेला ही कडा, ही सुद्धा काय आहे, समांतर. समांतर रेषा म्हणजे काय, तर अशा दोन रेषा ज्या पुढे जाऊन एकमेकांना छेदत नाहीत, म्हणजे त्या कितीही वाढवत नेल्या तर त्या दोन्ही रेषा समान अंतर ठेवूनच त्या काय होत असतात, पुढे पुढे जात असतात. त्यालाच आपण काय म्हणतो, समांतर रेषा असं म्हणतो. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडं, पण त्याआधी व्हिडिओला अजूनही लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपला व्हिडिओ शेअर करा. आता पुढचा प्रश्न बघा पाचवा, पुढीलपैकी कोणते लंब रेषांचे उदाहरण नाही असं विचारलेलं आहे. ठीक आहे, आता पहिलं आहे रेल्वेचे रूळ. ठीक आहे, आता इथं विचारताना प्रश्न काय विचारले बघा, लंब रेषाचे उदाहरण नाही म्हणजे समांतर रेषेचे उदाहरण कोणते असं विचारलेलं आहे. आणि रूळ जर बघितले तर ते दोन रूळ एकमेकांना काय असतात, समांतर असतात, म्हणजेच पहिला पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. तरीही आपण दुसऱ्या चौ दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पर्याय हे सुद्धा बघूया. दिव्याचा खांब व रस्ता हे दोघांना काय असणार आहेत, एकमेकांना लंब असतात. तीन वाजता असणारी मिनिट काटा व तास काटा यांची स्थिती नव्वद अंशाची असते, बरोबर आहे, म्हणजे काटकोनात छेदतात एकमेकांना. टेबलाचा पृष्ठभाग व टेबलाचे पाय हे सुद्धा एकमेकांना काटकोनामध्ये छेदतात, म्हणजे पहिला पर्याय हा काय आहे, बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, आता सहावा बघा, पुढीलपैकी कोणत्या भौमितिक आकारात समांतर रेषा व लंब रेषा या दोन्ही प्रकारांच्या रेघा आढळतील. ठीक आहे, आता पहिला आहे ते वर्तुळ आहे. ठीक आहे, वर्तुळामध्ये असणार आहेत का लंब रेषा आणि समांतर रेषा? नाही. आयतामध्ये बघितलं तर बघा, आयत जर घेतला तर या पद्धतीचा आयत असतो आणि यामध्ये समोरासमोरील रेषा ह्या एकमेकांना समांतर असतात आणि ह्या ज्या दोन रेषा आहेत त्या एकमेकांना काय करतात, लंब असतात, बरोबर आहे. लगतच्या रेषा एकमेकांना लंब असतात, म्हणजेच दुसरा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. त्रिकोणाचा विचार केला तर या ठिकाणी ना समांतर आहेत ना लंब आहेत. ठीक आहे, ठीक आहे. शंकूचा विचार केला तर या ठिकाणी सुद्धा लंब येत नाही किंवा समांतर रेषा सुद्धा या ठिकाणी येत नाहीत. ओके, आता बघा सातवा प्रश्न. सातव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे तर रेषा ए बी व रेषा पी क्यू परस्परांशी नव्वद अंश मापाचा कोन करतात, हे विधान चिन्हांचा वापर कशा प्रकारे लिहिता येईल. ठीक आहे, आता रेषा ए बी आहे, ठीक आहे, लंब रेषा, लंब म्हणजेच आपण मगाशीच बघितलं, लंब म्हणजे नव्वद अंशाचा कोन तयार करतात तिथे, बरोबर आहे. कशावर, पी क्यू वर, म्हणजेच हे जे आहे ते काय आहे आपलं लंबाचं चिन्ह आहे. म्हणजेच इथं बघा कुठला पर्याय, इथं टी दिलेला आहे, इथं बरोबर दिलेला आहे, इथं समांतरचं चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे चौथा पर्याय जो आहे तो काय आहे, बरोबर आहे. ठीक आहे, आता बघा आठवा प्रश्न काय सांगितलेला आहे तर दोन समांतर रेषा परस्परांना डॅश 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 छेदतात, वाढवल्यानंतर छेदतात, कधीही छेदत नाहीत आणि लंब असतात, कधीही छेदत नाहीत, मगाशी सांगितल्या पद्धतीनं. या ठिकाणी आपला हा Swadhyay संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.